कुत्र्याला घाबरून 12 वर्षाच्या मुलाची जीव गेल्याची दुर्दैवी घटना नागपूरमधील पावनगावमध्ये घडली. आपल्या सोन्यासारखा मुलगा गेल्यामुळे आईवडिलांनी एकच टाहो फोडला. प्रभासुपीतील देव हाईट्समध्ये ही घटना घडली. जयस बोकट 12 वर्ष असं मृत मुलाचं नाव आहे. ही 10 मजली ही इमारत असून इमारतीचं बांधकाम सध्या अजून सुरू आहे. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे मुले इथे खेळण्यासाठी गोळा झाले होते. खेळल्यानंतर जयस 5व्या मजल्यावर स्वतःच्या घरी जात होता. यावेळीच मोकाट कुत्रा अचानक त्याच्या अंगावर धावून आला. कुत्रा मागे येत असल्याचं पाहून जयस चांगलाच घाबरला आणि धावत पळत सुटला. त्याच वेळीस उघडी असलेली खिडकीतून त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. 5व्या मजल्यावरून कोसळल्यामुळे जयस चांगलाच गंभीर जखमी झाला होता. जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी जयसला मृत घोषित केलं. मोकाट कुत्र्यामुळे जयसचा जीव गेल्यामुळे खळबळच उडाली. आपल्या सोन्यासारखा लेकरू गमावल्यामुळे आईवडिलांनी एकच टाहो फोडला आणि आईच्या आक्रोशामुळे सगळ्याचेच डोळे पाणावले. रडून रडून ते बेहाल झाले होते. या प्रकरणी नागपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करा अशी नागरिक वारंवार मागणी करत होती. मात्र ह्या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळाच पसरली आहे. आपला लहान अगदी 12 वर्षाचा मुलगा गेल्यामुळे आईवडिलांना धक्काच बसला. आपल्या मुलाला उराशी बाळगून आईने एकच टाहो फोडला आणि तिच्या आक्रोशाने सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. ह्या घटनेमुळे परिसरामध्ये अगदी शोककळा पसरली आहे. रविवारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली.